नमस्कार मंडळी, आज आपला मुद्दा आहे की पृथ्वीला हादरवणारा जगातील सर्वात शक्तिशाली धरण. या धरणाचे नाव थ्री गॉर्जेस डॅम हे आहे. हे धरण युक्ती नदीवर स्थित आहे, जे चीनच्या हुबे प्रांतात आहे. याचे बांधकाम एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये चालू झाले व दोन हजार बारामध्ये पूर्ण झाले. या धरणाची उंची एकशे पंच्याऐंशी मीटर असून लांबी दोन हजार तीनशे पस्तीस मीटर आहे. तर याची ऊर्जा उत्पादन क्षमता सुमारे बावीस हजार पाचशे मेगावॅट आहे. यामुळे जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण बनलेले आहे. यामुळे प्रत्येक वर्षी शंभर दशलक्ष टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन कमी होण्यास मदत होते. या धरणामुळे जलसंवर्धनासह पूर नियंत्रणाचे महत्त्वाचे कार्य केले जाते. यामुळे नदीच्या पाण्याच्या स्तराचे नियंत्रण करणे शक्य होते. यामुळे कमी पाण्याच्या काळात अन्न उत्पादन वाढवता येते. धरणामुळे आसपासच्या भागात रोजगाराच्या संधीमध्ये वाढ झालेली आहे. तथापि या धरणामुळे पर्यावरणीय आणि सामाजिक समस्याही निर्माण झालेल्या आहेत. अनेक गाव विस्थापित झालेले आहेत आणि स्थानिक पारिस्थितिकी व्यवस्थेवर विपरीत परिणाम झाला आहे. तरीही थ्री गॉर्जेस डॅमची व्याप्ती आणि शक्ती अनन्य आहे. थ्री गॉर्जेस डॅम हे एक जलविद्युत प्रकल्प नाही तर जागतिक स्तरावर महत्त्वाचा पर्यावरणीय प्रकल्प देखील आहे. तिहान धरणामुळे नासा संशोधक खूपच घाबरले आहेत का? याबद्दल विशेष माहिती नाही. तथापि तिहान धरणाच्या प्रभावामुळे जलवायू बदल, पर्यावरणीय असंतुलन आणि भूस्खलन यासारख्या समस्यांवर चिंता व्यक्त केली जाते. नासा आणि अन्य संशोधन संस्था जलवायू परिवर्तन आणि पृथ्वीच्या पर्यावरणीय बदलांवर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे या समस्यांमुळे संशोधक चिंतित असू शकतात. तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.